श्रीरामपूर शहर पोलिसांची मोठी कारवाई, 20,000 रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त. श्रीरामपूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आदेशांचे उल्लंघन करून विक्रीसाठी ठेवलेला 20,000 रुपये किमतीचा नायलॉन मांजा श्रीरामपूर शहर पोलिसांनी जप्त केला आहे. शहर पोलीस स्टेशनने नागरिकांना केलेल्या आवाहनानुसार दि. 14 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 5:45 वाजेच्या सुमारास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शाहरुख नुरमोहम्मद पठाण, वय 27, रा. डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, वॉर्ड नं. 02, श्रीरामपूर याच्या घरी प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री सुरू असल्याची खात्री झाली. या माहितीनुसार पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या आदेशाने पोलिसांनी तातडीने पंचांसह सदर ठिकाणी छापा टाकून तपासणी केली. पठाण याच्या घरात विक्रीसाठी ठेवलेला 20,000 रुपये किमतीच्या मोनोकेटोस कंपनीच्या नायलॉन मांजाच्या 20 रील्स प्रत्येकी 1000 रुपये किमतीच्या जप्त करण्यात आल्या. आरोपी शाहरुख पठाण याच्यावर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुरन 1074/2025 भादंवि कलम 223, 225 सह पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 चे कलम 5, 15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष टीप: 12 डिसेंबर 2025 रोजीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आदेश क्र. DC कार्या 9 ब 1237/2025 अन्वये शहरात नायलॉन मांजाची विक्री व साठवणूक प्रतिबंधित आहे. या मांजामुळे पक्षी, प्राणी व मानवी जीवितास धोका निर्माण होतो. नागरिकांनी नायलॉन मांजाची विक्री, साठवणूक आढळल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला किंवा डायल 112 वर माहिती देण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल. या कारवाईत पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दादाभाई मगरे तसेच अंमलदार प्रसाद साळवे, संभाजी खराट, मच्छिंद्र कातखडे, अजित पटारे, अमोल पडोळे, सचिन दुकळे, रामेश्वर तारडे, सचिन काकडे आणि रवींद्र शिंदे यांचा समावेश होता. पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व राजू त्रिभुवन हे करीत आहेत. RKS न्यूजसाठी शफीक शेख, श्रीरामपूर.